नमस्कार, माझे नाव प्रवीण लोबी. मी इथे रेडिसनमध्ये आज 6 वर्ष 7 वर्ष झाली काम करतो आहे. सुधाकर भाऊंमुळे आम्हाला पूर्ण म्हणजे इथली लोकल जेवढी मुलं आहेत तेवढ्यांना रोजगाराची हमी मिळाली इथे.
आजवर मी रेडिसन ब्ल्यूमध्ये 8-9 वर्ष काम करत आहे. इथे कमसे कम 1500-1600 लोक वर्कर काम करतात. हाऊसकीपिंग म्हणा, इंजिनियर म्हणा, फ्रंट ऑफिस.
जिथे पण आता जेवढ्या कंपन्या आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत, तिथे बाहेरचा स्टाफ घेतला जातो. पण सुधाकर भाऊंच्या मुले जेवढ्या आजूबाजूची गावं आहेत जेवढ्या मुलांना रोजगाराची चांगली संधी मिळते. आणि अजून भाऊंचे प्रयत्न चालू आहेत की जास्तीत जास्त मुले कामाला लावायची.
कर्जत खालापूरमध्ये भाऊने सुधाभाऊने 2,000 ते 2,500 लोकांना, स्थानिक लोकांना असं कंपनीमध्ये रोजगार दिला आहे.
त्यासाठी आम्ही त्यांनाच निवडून आणणार.
भाऊचं असं कार्य आहे ते अनमोल आहे आणि ते कर्जत खालापूर अजून मंत्रालयापर्यंत त्याचं वरती वर पोहोचे. आम्ही तर भाऊंना मतदान करणारच, पण आजूबाजूचे जेवढे कर्जत खालापूरमध्ये जेवढे मतदारसंघ आहे त्या संघातील जेवढे लोक आहे, आमचे नातेवाईक की अजून कोणी असो, त्यांना आम्ही सांगणार का आमच्या भाऊंना प्रचंड मताने विजयी करा, हीच आमची नम्र विनंती.
यंदा लढायचंय अन यंदा जिंकायचंय. Sudhakar Ghare यांना निवडून आणायचंय. त्यामुळे 20 नोव्हेंबरला Sudhakar Ghare यांच्या नावासमोरील बटन दाबा आणि कर्जत खालापूरमध्ये परिवर्तन घडवून आणा.